माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण या प्रकारची कलाकृती करायला शिकणार आहोत. तर यासाठी घेतलेले जे मोती आहेत ते हिरवे, गुलाबी आणि पांढरे हे सगळे पाच नंबरचे आहेत. टोंगूस धागा घेतलेला आहे, हा तीस नंबरचा आहे. कात्री घेतलेली आहे. त्यानंतर सुई घेतलेली आहे, ती सात नंबरची आहे आणि त्यामध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी गाठ बांधून घेतलेली आहे. आणि आता आपली सुरुवात जी आहे ती सुरुवात नेहमीसारखी सेंटरपासून होईल आणि Step by step आपण करणार आहोत. सुरुवातीला सहा पांढरे मोती घेतलेले आहे आणि या सहाही मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. सहाही मोत्यातून दोरा काढून घेतलेला आहे. सहाही मोत्यातून दोरा काढून घेतला आहे आणि इथे आपण याला गाठ बांधून घेणार आहोत. दोरा या मोत्यातून इकडून इकडे काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता पाच गुलाबी मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या मोत्यातून दोरा काढून घेतला आहे. मी थोडक्यात याला असं करून या मोत्यातून आणि या मोत्यातून दोरा काढला आहे. त्यानंतर आता आपण इथे चार गुलाबी मोती घेणार आहोत. चार गुलाबी मोती घेतलेले आहे आणि या गुलाबी मोत्यातून आणि पुढच्या पांढऱ्या मोत्यातून या या मोत्यातून दोरा काढला, गुलाबी मोत्यातून, आणि या सॉरी हे दोन्ही पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आहे. या पहिल्या, दुसरा आणि आता हा तिसरा. त्यानंतर परत इथे आता आपण चार गुलाबी मोती घेणार आहोत. चार गुलाबी मोती घेतले आणि या गुलाबी मोत्यातून त्यानंतर पुढचा पांढरा मोती आणि परत त्याच्या पुढचा पांढरा मोती, याच्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि परत इथे आता आपण चार गुलाबी मोती घेणार आहोत. चार गुलाबी मोती घेतले आणि या गुलाबी मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर हा पुढचा जो आहे पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून. त्यानंतर परत आता इथे आपण चार गुलाबी मोती घेणार आहोत. चार गुलाबी मोती घेतले, या गुलाबी मोत्यातून दोरा आपण काढला आहे. त्यानंतर पुढच्या या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि या गुलाबी मोत्यातून. आणि इथे आता आपल्याला तीन गुलाबी मोती घ्यायचे आहे. तीन गुलाबी मोती घेतले, या गुलाबी मोत्यातून पहिले या गुलाबी मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर या गुलाबी मोत्यातून आणि या गुलाबी मोत्यातून. तर पहिला भाग आपला आता Step by स्टेपच आले. आता त्याच्यानंतर वेगळं काही करायचं आहे. आता चार पहिले तर दोरा या या मोत्यातून काढला आहे, या मोत्यातून असा करून इथून काढलेला आहे. आणि इथे आपण चार गुलाबी मोती घेतलेले आहे आणि या पहिल्या गुलाबी मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर पुढच्या आणि या पुढच्या मोत्यातून. आता इथे तीन मोती घ्यायचे, तीन गुलाबी, तीन गुलाबी मोती घेतले. या गुलाबी मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर या पुढच्या गुलाबी मोत्यातून, त्यानंतर पुढचा गुलाबी मोती आणि त्याच्या पुढचा गुलाबी मोती. आणि आता आपण इथे परत तीन गुलाबी मोती, इथे कसं आहे, इथे इथे सहाच आहे, इथे पाच, आता इथे परत सहा होईल, तीन मोती आणि आणखीन तीन मोती घेऊ आपण. तीन मोती घेतले, एक दोन तीन, या तीन मोत्यातून दोरा काढायचा, म्हणजे हे सहाचं कॉम्बिनेशन झालं. याला गोल आकार येईल, याच्यामुळे याला गोल आकार येणार आहे.
तर या मोत्यातून दोरा काढला, त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आता इथे पहा, हे सहा मोती आहे, पाच मोती, सहा मोती. आता पाच मोती, सहा मोती, पाच मोती, सहा मोती करत करत आपल्याला चालायचं आहे. आता एक करून दाखवतो मी. तर इथे आता घेताना आपल्याला तीन गुलाबी मोती घ्यायचे आहे. तीन गुलाबी मोती घेतले, या गुलाबी मोत्यातून दोरा काढणार आहे, या पुढच्या गुलाबी मोत्यातून, त्यानंतर हा पुढचा गुलाबी मोती ज्याच्यातून सुई काढतोय आपण ते, त्यानंतर हा एक. आणि आता आपण इथे तीन गुलाबी मोती घेणार आहोत. तीन गुलाबी मोती घेतले, एक दोन तीन, या तिन्ही मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. पहिल्या गुलाबी मोत्यातून काढला दोरा, नंतर दुसऱ्या, त्यानंतर या तिसऱ्या मोत्यातून, आणि आता या पुढच्या गुलाबी मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता आपण इथे आता काय सांगितलं तुम्हाला, पाच सहा पाच सहा पाच सहा असं करत करत जायचं आहे. तर आता पुढचं तुम्ही करा, शेवटचं जे राहील इथलं जे राहील शेवटचं ते मी तुम्हाला सांगेन. तर आता कसं करायचं तुम्हाला, आता पाच मोती घे, तीन मोती घ्यायचे, इथलं पाचचं कॉम्बिनेशन झालं, पुढे गेले परत तीनच मोती घ्यायचे, प्रत्येक वेळा तीन तीन मोती घ्यायचे, फक्त शेवटचे जे राहील तिथे आपल्याला दोन मोती घ्यायचे. तर तुम्ही इथे शेवटपर्यंत या. आता इथे सगळ्यात शेवटी आलो आहे आपण. या गुलाबी मोत्यातून दोरा काढला आहे, दोन गुलाबी मोती घेतले आणि एक दोन तीन इथे पाचचं कॉम्बिनेशन, हे सहा इथे आहे, पाच सहा, म्हणजे या मोत्यातून दोरा आपण पहिले काढून घेऊ. त्यानंतर हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातूनही दोरा काढून घेऊ. त्यानंतर या पुढच्या मोत्यातूनही दोरा काढून घेऊ. अशा रीतीने आपलं हे याला गोल तयार झालं आहे. आता याच्यानंतर हे एक झालं आहे, आता त्याच्या पुढे आपण पाहू. या या इथून दोरा निघाला, आता या गुलाबी मोत्यातून दोरा काढून घेऊ. आणि आता इथे आता आपण पांढऱ्या मोत्याचा उपयोग करणार आहे. तर इथे आता तीन पांढरे मोती घेणार आहोत.
तीन पांढरे मोती घेतले. या एका मोत्यातूनच आपण दोरा, गुलाबी मोत्यातून दोरा काढणार आहोत. त्यानंतर हा जो प पुढचा गुलाबी मोती आहे त्याच्यातून दोरा काढू. त्यानंतर आता इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतले या पांढऱ्या मोत्यातून. त्यानंतर या पा या गुलाबी मोत्यातून. त्यानंतर हा जो पांढरा मोती आहे या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढायचा आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेणार आहोत. आता परत आपण दोन पांढरे मोती घेणार आहोत आणि या मोत्यातून दोरा इक इथून इकडे काढायचा आहे. तर हा जो या गुलाबी मोत्यातून दोरा पहिले काढला आणि याही मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. तर आता फक्त दोन दोन मोती घ्यायचे आणि चालायचं आहे आपल्याला. तर अजून एक दोन करून दाखवतो, बाकी पुढचं तुम्हाला नक्की करता येईल. या मोत्यातून दोरा काढला, या पुढच्या मोत्यातून आणि याही पुढच्या मोत्यातून. आणि आता परत इथे दोन पांढरे मोती घेतले, दोन पांढरे मोती घेतले या पांढऱ्या मोत्यातून आणि पुढच्या गुलाबी मोत्यातून. आणि आता या पांढऱ्या मोत्यातून दोरा इकडे काढायचा आहे. या एकाच मोत्यातून काढायचा तोही. आणि आता दोन पांढरे मोती घ्यायचे. दोन पांढरे मोती घेतले, या गुलाबी मोत्यातून दोरा काढला, पुढच्या पांढऱ्या मोत्यातून एक दोन तीन, या पहिले या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातून आणि या मोत्यातून. तर आता या प्रकारे आपल्याला दोन दोन मोती करत करत तुम्ही शेवटी या. शेवटचं जे राहील तिथे एकच मोती लागेल, तर ते शेवटचं जे राहील ते आपण पाहू. तर आता दोन दोन मोती करत करत ज्या पद्धतीत तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीत पुढे चला. आता इथे सगळे शेवटी आलो तर इथे एकच मोती घेतला आहे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या गुलाबी मोत्यातून, त्यानंतर या गुलाबी मोत्यातून, सॉरी या पांढऱ्या मोत्यातून, आणि आता या पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढणार आहोत.
यानंतर आता इथे आपण चार पांढरे मोती घेतलेले आहे. या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेऊ आणि या मोत्यातून दोरा काढून घेऊ. या मोत्यातूनही दोरा काढून घ्यायचा आहे. आणि आता एक दोन तीन, तीन मोत्यातून दोरा काढायचा आहे. पहिल्या मोत्यातून दोरा काढला, दुसऱ्यातून दोरा काढला आहे आणि या तिसऱ्या मोत्यातूनही दोरा काढला. आणि आता इथे आपण याच्यानंतर प्रत्येक वेळा तीन तीन मोती घेणार आहोत. आता आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला, या मोत्यातूनही दोरा काढणार आहे. त्यानंतर एक दोन तीन, एक दोन तीन या तीन मोत्यातून आपण दोरा काढून घेणार आहोत. पहिले या मोत्यातून आणि आता या मोत्यातून, या मोत्यातून काढला, या मोत्यातून, नंतर या मोत्यातून आणि आता या मोत्यातून सुद्धा. आणि इथे आता आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून सुद्धा. त्यानंतर या मोत्यातून दोरा काढणार आहे आपण. हा जो मोती आहे या मोत्यातून दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण परत तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढणार आहे. त्यानंतर वरच्या मोत्यातूनही दोरा काढायचा आहे. परत आता एक दोन तीन चार या तीन मोत्यातून दोरा काढून घ्या. तीन आणि हा एक, चार मोत्यातून दोरा काढून घ्यायचा आहे. पहिले या दोन मोत्यातून दोरा काढला, या दोन मोत्यातून दोरा काढला, नंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि या मोत्यातून सुद्धा. हा जो मोती आहे एक दोन तीन या या मोत्यातून दोरा काढला. आणि आता इथे आपण पुन्हा तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या पांढऱ्या मोत्यातून, या दुसऱ्या पांढऱ्या मोत्यातून आणि या मोत्यातून. तर आता प्रत्येक वेळा आता आपल्याला जे ज्या पद्धतीत हे सगळं केलेलं आहे त्या पद्धतीनेच आता आपल्याला तीन तीन मोती घ्यायचे आणि शेवटपर्यंत यायचं इथे. मग इथे जे आहे इथे दोनच मोती लागतील, तर ते आपण पाहू. आता इथे आपण शेवटी आलो, या पांढऱ्या मोत्यातून दोरा निघाला आहे, या पांढऱ्या मोत्यातून. आता या पांढऱ्या मोत्यातून ही दोरा काढून घेऊ आणि आता इथे दोन पांढरे मोती घेणार आहोत. दोन पांढरे मोती घेतलेले आहे, कारण इथे कसं आहे एक दोन तीन, तीन मोती आहेत, दोन म्हणजे पाचचं कॉम्बिनेशन आहेच इथे. या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढणार आहे, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून, त्यानंतर या पांढऱ्या मोत्यातून आणि या पांढऱ्या मोत्यातून. आता हा एक भाग आता आणखी एक पूर्ण झालेला आहे. आता इथे या मोत्यातून दोरा काढला, इथून इथून दोरा काढलेला आहे आणि आता इथे चार गुलाबी मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातून पहिले दोरा काढू आपण, त्यानंतर या मोत्यातून सुद्धा दोरा काढू, त्यानंतर पुढचे जे दोन मोती आहे पहिल्या मोत्यातून, या मोत्यातून आणि या मोत्यातून. आता परत इथे आता आता कसं आहे कॉम्बिनेशन जे आहे सहाचं आहे, इथे तीन मोती आहेत तर तीन मोतीच घ्यायचे आपल्याला आणि आता प्रत्येक वेळा तीन तीन मोती घ्यायचे आणि सगळे शेवटी दोन मोती राहतील आहे. तर आता तीन मोती घ्यायचे आहेत, तीन मोती घेतले, या मोत्यातून दोरा काढला आपण, त्यानंतर या पुढच्या पांढऱ्या मोत्यातून आणि हा जो पुढचा त्याच्या पुढचा पांढरा मोती आहे त्याच्यातून आणि या दोन मोत्यातून आणखीन दोरा आपण काढून घेणार आहोत. आणि आता परत इथे आपण तीन गुलाबी मोती घेणार आहोत. तीन गुलाबी मोती घेतले आणि या गुलाबी मोत्यातून पांढऱ्या मोत्यातून, परत पांढऱ्या मोत्यातून आणि पुढचे जे दोन आहेत पांढरे मोती त्याच्यातून. तर आता प्रत्येक वेळा तीन तीन मोती घ्यायचे. अजून एक करून दाखवतो मी, बाकी मग पुढचं जे आहे ते तुम्हाला करता येणार आहे. तीन गुलाबी मोती घेतले, या गुलाबी मोत्यातून, त्यानंतर पुढचा पांढरा मोती, त्याचा पांढरा मोती आणि पुढचा पांढरा मोती आणि हा एक मोती. तर आता प्रत्येक वेळा आता आपल्याला तीन तीन मोती घेत जायचं आहे. तर तुम्ही इथे शेवटपर्यंत या आणि शेवटी आपण जे राहील ते पाहू. आता आपण इथे शेवटी आलो, या पांढऱ्या मोत्यातून दोरा काढला आहे, या गुलाबी मोत्यातून दोरा काढून आणि आता इथे दोन गुलाबी मोती घेणार आहोत. दोन गुलाबी मोती घेतलेले आहे आणि या गुलाबी मोत्यातून दोरा काढला. त्यानंतर हे जे दोन पांढरे मोती आहे याच्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेऊ. आता जो शेवटचा राऊंड आहे हा जो आहे हा राहिलेला आहे आता आपला, तर तोही आपण पाहू. आता या मोत्यातून दोरा काढून घेऊ. या आणि या मोत्यातून काढला, या मोत्यातून दोरा आपण काढून घेऊ. आणि आता या ज्या मोतीतून या मोत्यातूनही आपण दोरा काढून घेतला आहे. आता इथे आपण एक पांढरा मोती घेतला, एक हिरवा, आठ पांढरे, चार आणि चार आठ, एक हिरवा, एक गुलाबी, एक हिरवा. आणि आता आपण ह्या तीन मोत्यांना बाजूला करायचं आणि या मोत्यातूनच आपल्याला दोरा काढायचा आहे आणि दोरा थोडा ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपण सात पांढरे मोती घेणार आहोत आणि जो हिरवा मोती आहे खालचा, त्या हिरव्या मोत्यातून आणि पांढऱ्या मोत्यातून दोरा आपण काढून घेतला आहे. आता आपला दोरा जो आहे इकडून असा आतमध्ये आला होता, तर आपल्याला या मोत्यातून या दोन्ही या दोन्ही गुलाबी मोत्यातून दोरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ही एक पाकळी तयार झाली. आता आता Step by step आता आता परत आपण एक पांढरा, एक हिरवा, आठ पांढरे, एक हिरवा, गुलाबी, हिरवा एवढे पहिले मोती घेणार आहोत. आता इथे परत एक पांढरा, एक हिरवा, आठ पांढरे, एक हिरवा, एक गुलाबी, एक हिरवा एवढे मोती घेतलेले आहे. आणि या तीन मोती बाजूला केले आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं, याला ओढून घेतलं थोडासा. त्यानंतर आता इथे तीन पांढरे मोती घ्यायचे. तीन पांढरे मोती घेतले आणि हा सेंटरचा मोती, सात मोती आहे इथे, तर त्यातला सेंटरचा जो आहे त्या त्याच्यातून आपण दोरा काढून घेतला आहे. आणि आता परत आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले आणि या हिर हिरव्या आणि पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढून घेऊ. त्यानंतर आता आता Step by step तसंच चालायचं आहे पूर्ण. अजून एक करून दाखवतो, बाकी मग तुम्हाला येईलच आहे. या दोन गुलाबी मोत्यातून दोरा काढला आणि आता परत एक हिरवा, एक पांढरा, एक हिरवा, आठ पांढरे, एक हिरवा, एक गुलाबी, एक हिरवा एवढे मोती घ्यायचे आहे. आता इथे एक पांढरा, एक हिरवा, आठ पांढरे, एक हिरवा, एक गुलाबी, एक हिरवा असे मोती घेतलेले आहे आणि या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेणार आहोत. आणि आता इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले, या मोत्यातूनच आपण दोरा काढून घेतला आहे. आणि त्यानंतर परत आता इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. या मोत्यातून, सेंटरच्या मोत्यातून आपण दोरा काढून घेतलेला आहे आणि आता तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन मा तीन पांढरे मोती घेतले, या हिरव्या मोत्यातूनच आपण दोरा, हिरवा आणि पांढरा या दोन मोत्यातून दोरा काढणार आहोत. आणि आता हे दोन पुढचे जे मोती आहेत गुलाबी, त्याच्यातूनही दोरा आपण काढून घेणार आहोत. अशा रीतीने आता आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. तर फक्त हे शेवटचे चार आहेत, हे शेवटचे चार मोती सोडून द्याल, बाकी तुम्ही इथपर्यंत करा.
आता शेवटी दोरा जो आहे या मोत्यातून काढून घेतलेला आहे आणि इथे आता एक पांढरा, एक हिरवा आणि तीन पांढरे, तीन पांढरे मोती, कारण आता आपल्याला हे जे आहे हा सेंटरचा मोती याच्यातून दोरा काढायचा आहे आणि हे जॉईन करायचं आहे पूर्ण, म्हणून आपल्याला आता मोती घेताना तीनच मोती घ्यायचे, एक पांढरा, हिरवा, तीन पांढरे. आणि आता इथे आपण चार पांढरे, एक हिरवा, एक गुलाबी, एक हिरवा, हे तीन मोती बाजूला करायचे आणि या पांढऱ्या मोत्यातूनच आपण दोरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले. हा सेंटरचा मोती जो आहे तीन इकडे आणि तीन इकडे, हा मधला असा. आणि आता सगळ्यात शेवटी इथे तीन पांढरे मोती घेणार आहोत. तीन पांढरे मोती घेतले आणि या दोन हिरव्या मोत्यातून आणि पांढऱ्या मोत्यातून आपण दोरा काढलेला आहे. त्यानंतर आता आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. तर आपण दोरा जो आहे आतमध्ये ओवून घेऊ आणि कट करून घेऊ. अशा रीतीने आपली कलाकृती पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर ही कलाकृती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.